नीट नीट घे, नीट घे, नीट घे, नीट घे. नीट टाक तिथं, तिथं टाक, त्या ढिगावर टाक.
टाका.
हां, अजून टाक, अजून ये चल. इथलं इथलं. आजीला विचार कुठं टाकू.
आजी कुठं टाकू?
आवाज दे मोठे आजीला.
आजी
तिथं वायरा नेऊन टाका ढिगाऱ्यावर.
अजून टाक.
कुठं?
हा, इथं बघू किती राहिले. कर गोळा, इथलं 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 पडलेलं घर गोळा.
कुठं? हे
हां,
कुठं टाकू?
तिथं टाक.
तू कुठं आहे?
बेबा उचल गावात, उचल गावात सगळं.
कुठं आहे काढून? मी घसरलो.
उठ. दादा पशी नेऊन दे बाई, दादा पशी नेऊन दे गावात ती. दादाला दिनचा नेऊन जा.
दी मला.
आण बेबीला आवाज दे, बेबीला म्हणा गवत आण.
दी गवत.
दादा पशी दे बेबे.
आणि संपास.
तिकड तिकड जाण.
तिकडं.
हां, नाही तो तिकडं आहे, तो तिकडं आहे, तो तिकडे आहे काय?
कुठं आहे?
तो तिकडं. आजीला विचार अजून कुठं आहे गवत.
अजून कुठं गवत?
हां, तो तो ती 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 पुढचं. हां, ती उचल.
मला उचल नाही. उचलतो.
उचलता.
डोंगरा टाकू ना. डोंगरा कुठं आहे?
ढिगावर म्हणायचं दादा, गवताचा ढिग असतो तो.
गवता ढिगाना डोंगरा डोंगरा.
हां,
डोंगरा कसा टाकलो?
कशाला सगळं गावात गोळा करता, परत नेऊन फट्याला टाकीन जळू द्या.
घ्या की घरी.
हंबाला हंबाला हंबा पाहिजे, हंबा ओळखती.
काय पाहिजे हंबाला?
हंबाला ओढून पाहिजे खायला.
हो, बरं बरं, करा गोळा, राहिलेली वैरण अजून.
बेबी बेबी खाली उभा नाही. दोन करा.
<laughs>
गोत गोत. ए कोथमीर आहे का घरी?
हाय, ए डोळ्या जाईल माती.
हे किती वाजले त्या गाता?
5:30, 5:30.
होय का?
दादा आजी चप्पल आणि शर्ट आण. आजीची चप्पल आणि शर्ट आण. हां हां हां, आजीच आहे. हां, पॅन्ट चप्पल आण, आजीची चप्पल.
घालून आणू ना.
हा, हातात आण, हातात.
हातात माझ्या दादू आहे.
बाबांची आई ना.
हुशार झाला संग्रामच्या हाताखाली. कायच गरज नव्हती पण रानात यायची.
आजीला ती चप्पल आण ती. आजीला म्हणा धर तुझी चप्पल.
धर तुझी चप्पल.
काय ते चप्पल कुठनं मागवली?
शर्ट पण धर म्हणा.
शेत बंदर.
काय गण.
आणि काय?